दारासमोर असलेलं सुंदर तुळशी वृंदावन, चिरेबंदी घर, घराच्या मागल्या दाराला असलेलं न्हाणीघर, सरपणासाठी जमा केलेले फाटे, पक्ष्यांचे आवाज, अशी कोकणातली सुंदर सकाळ आज मी अनुभवतोय मालवणमधील नागरभाट या माझ्या आत्याच्या गावी. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे सकाळ सकाळ निघालोय मॉर्निंग वॉकला. मला इथलं काहीच माहीत नसल्यामुळे काकांना विचारूनच बाहेर पडलो. त्यांनी मला या बाजूला जाण्याचं सुचवलं. तिकडे एक छान विहीर आहे असं म्हणाले. थोडंसं पुढे आल्यावर एक पायवाट थेट मला देवराईत घेऊन गेली. कसलं भारी वाटत होतं सांगू. शाळेत असताना आपल्याला एखादं निसर्गचित्र काढायला सांगायचे ना, तशाच एका सुंदर चित्रातून मी चाललोय की काय असंच वाटत होतं. अजून थोडंसं पुढे गेल्यावर त्या ठिकाणी काहीतरी दिसलं. कदाचित तीच ती विहीर असावी म्हणून त्या दिशेने पुढे निघालो. सुंदर नटलेली देवराई आणि सोबत पक्ष्यांचे आवाज, असा मॉर्निंग वॉक आयुष्यात पहिल्यांदाच. अखेर एका स्ट्रक्चरजवळ येऊन पोहोचलो. थोडं आश्चर्यचकित झालो, कारण अशा प्रकारची विहीर मी आयुष्यात पहिल्यांदाच बघत होतो. विहिरीचा बाहेरचा भाग प्लास्टर केलेला असल्यामुळे ही विहीर इतर विहिरींपेक्षा वेगळीच दिसत होती. विहिरीच्या उजव्या बाजूच्या पायऱ्यांनी अगदी विहिरीच्या तळाशी पोहोचता येतं. 20 ते 25 फूट खोल असलेली ही विहीर विहिरीच्याच आत उभं राहून बघण्याची मज्जाच वेगळी. उपसा केलेलं पाणी वाया जाऊ नये म्हणून विहिरीला लागूनच अशी एक मार्गिका केलेली आहे. अशी सुंदर विहीर बघून पुन्हा घराकडे निघालो. वाटेत देवराईतल्या त्या महाकाय झाडाने निसर्गापुढे मानव किती नगण्य आहे याची जाणीव करून दिली.
चला तर मित्रांनो, घरी पोहोचलो. भेटूया पुन्हा एका नवीन प्रवासात. धन्यवाद. Good morning.
Good morning.